नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण जाणार आहे आज महाराजांचं मंदिर बघायला. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच होतंय Maradepada ला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपली गँग निघलेली आहे हसती हसती, हॅलो हॅलो नाही एक चहा पित उजारली आता आणि थोड्याच वेळात निघू. तर चला भेटू डायरेक्ट तिकडे गेल्यावर.
टायमात.
तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे आणि गर्दी बघू शकता, फुल गर्दी आहे. आणि इकडे जेवायला चुंपरले. भूक लागली यार तुला, जेवशील का नाही?
भूक लागला, टाइम तर झाला ना. बघू ना, महाप्रसाद भेटला तर जेवू, नाही तर घरी.
गाई पहिले मंदिरात जायचं, पहिले जेवायला आले. फुल भूक लागले बघा कसं लाईन आले. पहिले पाया पाराचा तिकडे मंदिरात जायचं त्या नाही, पहिले होतं जेवायचं.
नाश्ता कुठं केले का आपण? पाया उद्या परा नेऊ ना.
<laughs> पहिले जेवायला दिसतं तोंड वाचले. <laughs> याला भूक लागली फुल, सकाळपासून जेवला नाही.
झोपलो होतो रे दुपारी.
झोपलेला
दुपारी आता साला उठलो.
नाही हो, कामावाले आले नीज भरून.
नाही पण त्या ढोल आलता जरा, आता नीट जा आता अस्वल म्हणून बोलत नाही.
<laughs> तर काही आता आम्ही पोहोचलेलो आहे मंदिराजवळ, बघू शकता तुम्ही फुल गर्दी आहे, गर्दीच गर्दी. तर थोड्या वेळात जाऊ आतमध्ये.
सर.
ओम नमो शिवाय.
भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 Chhatrapati शिवाजी महाराज की, Chhatrapati शिवाजी महाराज की. हर हर
महादेव.
नमो पार्वती पते.
हर हर.
तर गाईज चला पहिले तटबंदी बघून घेऊ आपण. गाईज तटबंदी बघू शकता आपली मंदिराची, बघू शकता चार साईडचा सेम किल्ल्यासारखे बनवलेले आहे. आणि गर्दी देखील फुल आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काढता येत नाही आपल्याला. तुम्हाला मंदिर दाखवतो मस्तपैकी, बघा भरपूर अशी गर्दी आहे. तर गाईज बघू शकता स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ. आणि इकडं माहिती आहे सर्व. आणि इकडं बघू शकता Chhatrapati शिवाजी महाराज जन्म शिवनेरी शिवनेरी शिवनेरी.
पावसाळ्यात घेतो का सीन होता.
हे राज्य व्हावा ही स्त्रींची इच्छा आणि शपथ घेताना राज्याभिषेक, राज्याभिषेक. भवानी तलवार,
शपथ घेतली
जगद्गुरु संत तुकाराम महाराज, तोरणा किल्ला.
पहिले स्वराज्याचे तोरण बांधले.
गाईज बघू शकता लय भुका लागले बोलता, आता चाललो जेवायला.
नाही, घरी चालू कंटाळा आला.
बघला किल्ला मंदिर
हो बघला, मस्त आहे.
मस्त म्हणजे भारी आहे. का कसं वाटलं बघून तुला?
ते महाराष्ट्रामध्ये पहिला आपलं मंदिर बांधलेलं आहे, खूप छान असं वाटलं.
आणि नक्कीच तुम्ही पण या बघायला.
सर्वजण या मराठवाड्यामध्ये. 4 दिवस सोहळा चालू आहे, आजचा तिसरा दिवस आहे, उद्या शेवटचा दिवस आहे.
उद्या शेवटचा दिवस.
सर्वजण या. हा.
अफजल खानाचा वध, वीर बाजीप्रभू देशपांडे.
बहिर्जी नाईक गुप्तपणे आपले कामं करत असत. आग्र्याहून सुटका आहे ती. नरवीर तानाजी मालुसरे, स्वराज्य जननी जिजाबाई यांचं सुवर्ण तुला. तुला उचलेल का तलवार?
ते बारकी आहे, उचलू शकते. हे लाईट लावलं ना, हे सगळे आमच्या कामाला जातात.
चिलका चिलका.
सगळं मस्त दाखवलंय.
हे बघ कसा भाला, हा घ्या भाला. हिरोजी इंदुलकर रायगड बांधला. हिरोजी इंदुलकर,
रायगड रायगड आहे भाई.
सिद्धी लाल,
आपल्याला किती किल्ले आले?
हंबीरराव मोहिते, सर सेनापती हंबीरराव,
संकेत.
हिरकणी, हिरकणी माता, शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक, धर्मवीर स्वराज्य रक्षक Chhatrapati संभाजी महाराज.
महाराणी ताराबाई. गाईज, मंदिर आता मस्त फिरून झालेलं आहे आणि बोलतो आता आईस्क्रीम खायची. बाईला आईस्क्रीम खायची होती, त्याची लई इच्छा आली, बोलतो मँगो आईस्क्रीम खायची. यो गौरवला पाहून आले न, यो रामागाडीवर तिकडे गेला, त्याला लाज वाटतं. आता आईस्क्रीम खाऊ आणि निघू घरी. घरी निघा जाणार ना?
हो, बस झालं, चला.
म्हणजे निघत आता आईस्क्रीम खाल्ल्यावर निघत का दुसरं काय खातं?
मग घरी जाऊ आता. नाही, बस झाला.
बस झालं. जय श्रीराम का डायरेक्ट.